खुद के अंदर की ताकत जानो, अपने आप को सही पहचानो, सबकी सुनो खुद की मानो, मन तन की ताकत से नई राह चुनो. नमस्कार, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक ब्रँडबॉन्ड निलेश. मित्रांनो, स्मार्ट असाल तर तुम्ही स्ट्रॉंग होणारच. आपल्या आवडीच्या विषयाचा अधिकाधिक अभ्यास करा, त्या विषयात प्रावीण्य मिळवा, त्या विषयातील तज्ज्ञ व्हा, दिवसेंदिवस अधिकाधिक स्ट्रॉंग व्हा. Be stronger every day. Sometimes you face difficulties not because you are doing something wrong, but because you are strong. आपली वैचारिक, मानसिक, शारीरिक, बौद्धिक, आत्मिक बाजू स्ट्रॉंग करा. आपले वैयक्तिक विजन, मिशन, व्हॅल्यूज, गोल आणि ब्रँड स्टोरी स्ट्रॉंग करा. आपली टीम स्ट्रॉंग करा. आपले वैयक्तिक, व्यावसायिक स्नेहसंबंध स्ट्रॉंग करा. आर्थिक व कायदेशीर बाजू स्ट्रॉंग करा. आपले सहकारी, ग्राहक, मित्र, हितचिंतक यांच्या सोबतचा संवाद स्ट्रॉंग करा. म्हणजेच आपले सोशल नेटवर्क स्ट्रॉंग करा. Whenever things go wrong, just be strong. जितके अधिक स्ट्रॉंग व्हाल, सामर्थ्यवान व्हाल, शक्तिशाली व्हाल, तितकेच धैर्याने आणि आत्मविश्वासाने आयुष्यातील कोणत्याही शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक, तांत्रिक, व्यावसायिक समस्यांना सामोरे जाल. लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारच्या लढाईत जो सशक्त व सक्षम असतो तोच शेवटपर्यंत टिकतो आणि जो टिकतो तोच लढतो, जो लढतो तोच शिकतो आणि तोच जिंकतो. हा सृष्टीचा नियम आहे. आपल्या मालाचा दर्जा सुधारा, प्रॉडक्ट आणि सर्व्हिस स्ट्रॉंग करण्यावर भर द्या, सिस्टीम स्ट्रॉंग करा. Be stronger than yesterday, be stronger than your excuses. आपली किंमत वाढवा, आपली गरज निर्माण करा आणि गरज वाढवा. मगच तुम्ही इतरांच्या, ग्राहकांच्या लक्षात याल आणि तरच लक्षात राहाल, ब्रँड व्हाल. So just be strong, be powerful and be enabled. सशक्त व्हा, सक्षम व्हा, बिनधास्त आणि निर्धास्त राहा. Get noticed, be a brand. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा. आपल्या सर्वांसाठी टास्क, दर एक दोन महिन्यात काहीतरी नवीन गोष्ट शिका, नवीन कौशल्य आत्मसात करा, ऑनलाईन ऑफलाईन एखादा नवीन अभ्यासक्रम सुरू करा. All the best.